आता त्या लहान बाळाला घेऊन यायचंय त्यांना. पुलावरनी जाणं तर अशक्य आहे, म्हणजे पूल वाहतुकीसाठी बरोबर नाही आहे पूल. बघा.
एवढं पाणी होतं कंबरभर, दळण घेऊन आले वरण गावातनं.
हो का?
तर पुलावर इथं कोणच नव्हतं आणि मी एकटी पुलावर चढत नाही.
हा हा
मग मी इथनं एवढं कंबरभर पाणी होतं तरी दळणाचं कटलं घेऊन डोक्यावर नदीतनं गेले.
हा. वातावरण बघा. मागे मी जे व्हिडिओ बनवले होते मागे त्या मावशींचा जंगलात राहणाऱ्या, त्यांच्या भेटीला निघालोय. पावसाचं वातावरण पण चांगलं आहे, तर म्हणलं बघूया एकदा जाऊन भेटतात की नाही का. लावणीची कामं चालू आहेत त्यामुळे लोक भेटतील की नाही ते पण सांगता येत नाही. बघा इथे खाली नदी आहे, नदी पार करून मग एक अजून डोंगर एक चढून त्या घरांपर्यंत जावं लागेल. पाऊस पण थांबलेला आहे आज, त्यामुळं बऱ्यापैकी शूट करता येईल मला. कसलं छान झालं वातावरण. हे बघा इथे नदीवर पलीकडे जाण्यासाठी लाकडाचा पूल बांधलाय, पण ते खूप खतरनाक आहे. बांबूच्या काटक्या लावून बनवलाय म्हणजे. हे बघा ह्याच्यावरून जायचंय आणि ह्याच्यावरूनच ती लोक जातात. तीन कुटुंब आहेत पलीकडे, कसे जात असतील विचार करा. मला देखील जायला भीती वाटते. म्हणजे हे बांबूच्या चिपाट्या लावलेल्या आहेत, त्याच्या खालची लाकड पण देखील कशी झाली.
भीती वाटते पण ह्याच्यावर चालायला. ही खाली कानंदी नदी वाहते. आता हे आज पाऊस थोडा कमी आहे म्हणून, नाही तर ते आता पलीकडे माती वाहून गेलेली बघत असाल, तेवढं पाणी असतं. मग एवढ्या पाण्यात उतार काढणं खूप अवघड असतं. ते पर्यायी व्यवस्था म्हणून हा लाकडाचा पूल आहे. याच्यावर पाय दिला नाही का तर तुटलं तर डायरेक्ट खाली पाण्यात पडेल. तर पलीकडल्या बाजूला अशी पूर्ण माती वाहून आली डोंगराची. म्हणजे पश्चिमेच्या क्षितिजाजवळ मोठे जांभळे ढग आकाशभर पसरले होते. सृष्टीचा हा लावण्य महोत्सव बघत मी डोंगर चढत होतो. इथे माळ रानावर एक घर आहे, समोर दिसतंय बघा. आणि अशा एका एका डोंगरावर अशी तीन घर आहेत. पलीकडच्या डोंगरावर एक आहे जिथे आपण पहिले गेलो होतो. आता भात शेतीचे कामं चालू आहेत, त्यामुळे लोक भेटतील की नाही काय माहिती, बघूया. शाळेत जाते का बरं?
साकू नाही त्याच्यात.
काय नाही?
साकू.
साकू म्हणजे
फुल.
पूल. पूल हा साकव. कुठं गा घर कुठं आहे तुझं? इथंच आहे का? मग आता कुठं चाललंय?
माग.
मागं कुठं?
आणि आकाशात.
मला जायचं तिकडं, पण जातो.
तुमच्याकडे आलोय आणि तुम्ही कुठे निघालाय?
आमच्याकडे आलाय पण आम्ही निघालो येल्याला
का बरं?
पोरला दवाखान्यात घेऊन.
हो का?
काय आहे का सोयी?
काय पाऊस पाणी काय म्हणतोय?
पाऊस हे दिसतोयच,
बाकी काय?
बाकी काही नाही. तुमच्या आशीर्वादाने चांगलं आहे.
माझा आशीर्वाद.
हो
<laughs> म्हणलं चला बघूया जरा, पावसात बोलवलं होतं ना तुम्ही एकदा मला.
हा बोलवलं होतं, पण ते कसं पाऊस होईल आणि येण्याचा मार्ग आहे का?
आता कशाने वेळेला एस टी नाही ना, आहे का?
नाही ना, एसटी कुठं येते?
बंद झाली.
हम्म
केळीची झाडं बघा कशी लावलेत. कुणाचं बाळ आहे?
बाळ पोरगेच.
हो का?
हा
गुरं बांधून कसे काय, का सोडायच्यात अजून?
आता सोडायचे तर
कुठं गे कुठं जाऊन आलीस दाखव, काय घेऊन आलीस?
माग.
पैसे?
नाही.
मग मग काय
कागदपत्रे.
काय बघा किती लहान आहेत, पण सोय नसल्यामुळे शाळेत जाणं अवघड आहे. असू द्या की, ती ओळख आहे. आम्ही पोती घेऊन जायचो शाळेत. बघा इकडून पलीकडे ते घर आहे, पण ते आता दुसऱ्या ज्या काकू आले तिथं लहान मुलाला घेऊन, त्या म्हणतात की त्या दुसऱ्या काकू आहेत त्या पण शेतामध्ये गेल्या, त्यामुळे तिकडं कोण भेटणार नाही. बघू गणपतीत वगैरे गावी आलो की परत येईल त्यांना भेटायला. मग ते घर दिसतंय का तिथे वरती धुकं बघा डोंगरांमध्ये, खूपच सुंदर वातावरण झाले. पण हे बघा, हे लहान बाळ घेतले का त्याच्यात? बघू बरं. हे बघा, हे कुठं वेल्ल्याला चाललेत का?
हा याल्याला.
येल्याला चाललोय, येल्याला कसं जायचं आणि कसं यायचं.
हे बघा, हे लहान बाळाला असं घेतले त्यामध्ये बांधून.
हा, परिस्थिती लई वाईट आहे.
ग्रामीण भागामध्ये खूप अवघड असतं पण राहणं. आणि आता मी बऱ्याच जागी फिरतोय ना, अशीच परिस्थिती आहे.
हम्म. अशीच परिस्थिती.
बघा ना कसं बांधून घेतले. चला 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 तुम्ही.
हो.
हे काय ह्यांना भेटायला आलतो पण ह्याच निघाल्यात वेल्ल्याला.
हाय, आम्हीच निघालोय आता येल्याला, तर काय करायचे,
त्या दुसऱ्या ज्या होत्या त्या त्या घरी नाही म्हणलं ना तुम्ही?
घरी नाहीत त्या.
आता काय शेताची कामं चालू आहेत का?
हा शेताची कामं चालू आहे.
आता काय लावणी झाली का?
हो लावणी चालली अजून. हाय
तुम्हाला बरं आहे, तुमच्याकडे आवतं वगैरे असतात त्यामुळे होतात पटपट.
हा आवता असते तर
आमच्या आवतामुळे रखडले वाटतं.
हा नाही तुमच्या वर दिले वाटतं कोणाला, गावातल्यांनाच कोणाला तरी दिले.
कुणाला दिले?
तुमची किती असतात खासरं? सात आठ सात आठ दिवसात होती का?
माझी आहे हो चार. मी औंधा लई केलीच नव्हती, तर थोडी माझी स्वतःची होती तर तेवढीच केली.
हा का?
दुसरीची करायची ती औंधा केली नाही, म्हणजे ती माझ्याच पुतणीची तिथंच घराच्याकडे.
हां हां. मी आलो होतो, म्हटलं भेटचाल सगळी, कारण की मला असं वाटलं होतं लावण्या झाल्यात बऱ्यापैकी.
हा, माझी लावणी झाली त्याला काहीतरी मला वाटतं आठ दहा दिवस झाला असतील.
गणपतीत आलो की येतो परत.
या या आपली गणेशी.
कोणाची? पावसाचं कशाला आणायचं इकडं पण?
अहो मग तिकडं पोराला पाणी घालायला कोणाला येणार आहे?
आंघोळ बिंघोळ घालाय ना.
हो.
हा, तरी म्हटलं एवढं लहान बाळाला कशाला गावाला आणायचं इकडं.
अं, आठ दिवस आम्ही काहीतरी नवल्यात होतो.
नवले हॉस्पिटल.
हा, तिथनं कुलीवर आणलं आणि म्हणलं आता इथं बसून तिकडं कोण काय करणार आहे.
बरोबर,
मग तान्याची गण्याची रिक्षा केली, रिक्षाने घेऊन हा रिक्षाने घेऊन इथं आलो.
आपल्या चेअरमनच्या. यावर्षी पाऊस कमी आहे का?
हो, या वर्षी अजून नक्षत्र पुढं मोळ पावसाची ती मोहरच आता.
तरी तुम्हाला काय वाटतं माहिती, कमी आहे का? बरोबर आहे.
हा, ह्या वर्षी थोडा कमीच आहे औंधा अजून, पण आता इथनं पुढं पाऊस होईल.
भात
बाबा पळू नका.
आता इथून कशाने जाणार आहे मग तुम्ही पुढं?
कुठं
आता इथं पलीकडं मग कशाने?
चालत जायचं.
तिथं नाही, वेल्ल्याला कसं जाणार मग?
हं? हा, ही गाडी आहे ती.
वेल्ल्याला हां हां, रघुनाथच्या गाडीने का?
गेल्याला का मानती?
आता हे एवढं चिकाटावणी असं लहान मुलाला घेऊन चालायचं
काय करायचं?
बघा. त्या बाळाच्या आई आहेत का?
हो, ती बाळाची आई आहे.
पण ते कसं आहे, त्यांच्या हातात देणं, त्यांना चालणं विलणं जमलं पाहिजे, म्हणून मोठ्या माणसाच्या हातात दिले की जे व्यवस्थित घेऊन जाऊ शकतात खाली
आम्हाला सरकाराला काहीतरी पण आमच्या नदीला व्यवस्था करून दिली.
हा,
नदीपर्यंत.
सरळ रस्ता म्हणजे काय नाही.
हा, आपल्या नदीला मध्ये मध्ये खड्डे गोटे बिटे असतात ना.
नाही, ह्याला ह्याला खर्च लय पडलंच ना, त्या हे केला होता, भराव केला होता.
हा हा.
हं. मी तिकडं mumbai ला असतो,
mumbai ला कुठं?
कर्जतला.
कर्जत.
हा
मी पण बरेच वर्ष mumbai ला होतो.
होय. तर परवा आलो इकडे लावणीला, तो राहिलो.
लावणीला. हा हा बरोबर.
हं,
झाली का लावणी?
झाले. मग म- आम्ही नाही करीत, आमचा भाव केला होता आणि ह्यांनी केले होते, ह्यांच्याकडे होतो दोन चार दिवस. तर फोन करतात या चार दिवस, मग येतो.
बरोबर.
आता आता एवढे दिवस राहिलो तर आमुष्या करून जा.
हो का, डोंगरच कोसळलाय खाली, वस्त्र आले बोलतात त्याला, माती रस्त्यावर आली.
हां हा.
आता हा पूल लाकडाचा पूर्ण जीर्ण झालाय, त्याच्यावरनी जाणं थोडं म्हणजे धोकादायक आहे. त्याच्यावरनी म्हणजे न जाणंच फायद्याचं आहे, कारण ते असे बांबूच्या चिपाट्या वगैरे लावलेल्या आहेत, त्याच्यामुळे तिथून जाणं खूप अवघड आहे. आता नदीतनी जावं नदीतनी जावं लागेल का? नदी किती भरून वाहते बघा ना. आता त्या लहान बाळाला घेऊन यायचंय त्यांना, पुलावरनी जाणं तर अशक्य आहे, म्हणजे तो वाहतुकीसाठी बरोबर नाही आहे पूल. बघा पूर्ण दगडी मातीचा, सॉरी लाकडाचा आहे पूर्ण, त्यामुळं त्यांना नदीतनी यावं लागणार आहे.
निघणार नाही इथं. काशीबाईला निघू. हा? तेवढ्या पाण्यात नाही वाहणार आहे का? आणि वाहले तर वाहले, असे सरकारनं काय दिले?
जाताल का पण त्याच्यातनी येईल का जाता जाता येईल का?
कुठं बघू ना. हा? बघते ना आता.
त्यांना बाळाला घेऊन येणं शक्य नाही आहे, त्यांनी वरतून यायचा निर्णय घेतला.
तुला बघायला पाहिजे.
या रानमाणसांना देखील स्वतःला त्या नदी पल्याडच्या आधुनिक जगाशी जोडून घ्यायचे आहे. आपण फक्त आपलेपणाचे ते सेतू उभे करायचे आहेत, जे सेतू या लोकांना त्या आधुनिक जगाशी जोडू शकतील.
व्यवस्था करून द्यावं सरकारनं. आज किती वर्ष झाली तर इथं हे नदीला पूल होतोय, साकू होतोय. हे आमचं आम्ही केलं होतं म्हणून आता दहा पंधरा वर्ष आम्ही त्याच्यावरनं गेलो. जाण्या येण्याची अजिबात आमची सोय नव्हती. मग आता सरकारनं काहीतरी आम्हाला
आता बघा त्या मागे दिसत असेल त्यांच्या रस्ता तो वाहून गेलेला आहे.
हा
म्हणजे आता नदीला दोन तीन दिवस पाणी कमी आहे पावसामुळं, पण ते वरती पूर्ण त्या भिंतीला लागत असेल पाणी ना.
हा कमी आहे म्हणून हा त्या तिकडे वरती जात. ही एवढी झोप तुटून गेली, ही एवढं तुटून गेलं.
पहिली त्या वरती नदीतनी एक वाट होती, तिचं काय झालं? तिथून उतार नाही निघत का?
ना तिथं कुठं खड्डा पडलाय तिथं.
खूप मोठा झाला असेल.
हा लय मोठा खड्डा झाले. पाणी होतं तरी एवढ्या पाण्यात नाही गेली.
होय, पण तुम्हाला येते जाता म्हणून ठीक आहे, एखाद्याला जाता येत नसेल तर.
हा हा एवढं पाणी होतं कंबरभर दळण घेऊन आलो वरण गावात नाही.
हो का?
तर पुलावा इथं कोणच नव्हतं आणि मी एकटी पुलावा चढत नाही.
हा हा हा
मग मी इथनं एवढं कंबरभर पाणी होतं तरी दळणाचं कटलं घेऊन डोकं नदीतनं गेलो.
हा का?
हा
बघा, ज्यांना शक्य आहे तीच लोक उतार काढू शकतात, पण शाळेची मुलं वगैरे असतात, काही वयोवृद्ध लोक आहेत. आता त्या बाबांनी त्या लहान मुलाला घेतलं होतं, ते बघितलं असेल.
हा नदीत वाहत गेले मग काय नाही, मी वावच तोपर्यंत बोलायची कमी होणार नाही.
लवकर पोचतात.
वावच तोपर्यंत बोलायची कमी होणार नाही.
वावत लवकर पोचणार नाही वेळ
हा वावत लवकर पोचणार.
गावाला आलो होतो, आई आजारी होती म्हणून तिला गोळ्या बिळ्या ही औषधं घेऊन बाजार घेऊन.
हा का?
ते आता ह्या पुलाची परिस्थिती बघून तिला काही पुलावणी येता जाता येत नाही.
मग
प्रांत साहेब आले होते, त्यांनी सांगितलं की मी सूचना करतो त्या संबंधित सार्वजनिक बांधकाम खात्याच्या विभागाला.
हां, म्हणजे अधिकारी येऊन बघून गेलेत.
हा, हरिश्चंद्र साहेब म्हणले की मी तुमची काही ना काहीतरी सोय करून देतो, इथं पुलाची व्यवस्था करतो आम्ही म्हणून.
बरोबर. हा का?
हा, पूर्ण टीम आली ती, सर्कल साहेब होते आणि तसे तलाठी मॅडम होते आणि हे होते प्रांत साहेब होते.
पूर्ण टीमच आली होती का अधिकारी?
त्यांनी हा व्हायला पाहिजे आता.
अधिकारी आले म्हटलं व्हायला पाहिजे नाही का, असं वाटतंय मला, मग काय माहिती.
हाय त्यांच्या वाटतंय की होईल असं वाटतंय म्हणले, त्यांच्या एक तर बोलण्यावरून वाटतंय की होईल असं.
झालं पाहिजे, कारण की पलीकडे तीन घरं आहेत, इकडे ह्यांचं एक घर आहे आणि ह्या ह्या मावशींचं एक आहे.
हा जा. हा, लोकसंख्या टोटल आमची छत्तीस एक आहे, छत्तीस लोकसंख्या आहे आमची इथं राहणारी.
किती लोक आहेत? छत्तीस.
हा, मतदारच एकोणतीस आहे आम्ही.
बरेच आहेत. अरे मी आलो तेव्हा मला एकच म्हातारी भेटली होती. मग
हा, नाही नाही सगळी आता
तेव्हा घरात ना सोखत.
कामा विमाला जात असते.
नव्हती.
हां,
शाळेची पोरांची व्यवस्था एकदम खराब आहे.
पोरा जिकडं तिकडं शाळाला पाठ ठेवली तर
शाळा सोडून गेली इथली, ये जायला अडचण आहे.
बरोबर, यायला जायला थोडी अडचण आहे. आम्ही पण
अडचण म्हणजे अशी तशी अडचण नाही हो.
आणि आता पाऊस नाही त्यामुळे तरी आलोय आपण त्याच्यातनं, म्हणून. नाही तर पाऊस मोठं पाणी असतं तर नाही डोळं बहरतेत.
हां बरोबर.
शासनाने काही ना काहीतरी ह्याच्यावर विचार करून बाबा
नाही ते अधिकारी आले म्हटलं व्हायला पाहिजे.
हा होईल असा अंदाज आहे. साहेबांनी सांगितलंय पॉझिटिव्ह की प्रांत साहेब स्वतः आले,
स्वतः आले ते का ते प्रांत? अरे वा,
त्यांनी म्हणलेत की तुमचं देतो आम्ही व्यवस्था करून. हा बघू आता आहे म्हणलेत, नाही झालं तर मग आता शेवटचा पर्याय म्हणून आता आम्ही नदीतच उतरणार आहे.
नाही असं नाही,
म्हणून तर काय शेवटी पर्याय नाही.
बरोबर.
असे आता आमच्या चार पिढ्या इथं गेल्या, पोरांची पाचवी पिढी, पाचव्या पिढीपर्यंत जर शासनाने सोय करीत नसेल तर मग आम्हाला काहीतरी करायला लागेल विचार.
फुलं उपयोग त्याचा काय आहे, काहीतरी केलंच पाहिजे
ते निदान प्रांत साहेब त्यांना सूचना केल्या आलेत तरी निदान इथं, नाही तर दुसरा कोणता अधिकारी येतोय तेव्हा इथे.
हां नाही ते अधिकारी आले म्हटल्यावर होप आहेत, कारण की प्रशासकीय अधिकारी प्रत्यक्ष येणं म्हणजे जरा.
असं आधीमध्ये
हा नाही नाही त्यांचं म्हणजे आभारच आहे आम्हाला आल्याबद्दल.
हो का, मागे मागे बघितलं असेल मी ह्या मावशींबरोबर व्हिडिओ बनवला होता जंगलात एकट्याच राहणाऱ्या, बऱ्याच लोकांनी तो व्हिडिओ पाहिला होता. आणि आता पाऊस वगैरे पडला होता तो म्हणलं यांनी मला एकदा बोलवलं होतं की पाऊस पडला एकदा या, आणि मी आता आलो त्या नेमक्या निघून आल्या होत्या.
या म्हणून.
त्या लहान बाळाला मी दाखवले बघा, त्या बाळाला काही दवाखान्यात नाही का काय होतं त्याला का लो डोस देण्यासाठी.
हा त्याला ढोसचं इंजेक्शन.
हां ते वेल्ल्याला चालल्यामुळे आणि त्या दुसऱ्या मावशी आहेत त्या पण घरी नाहीत, म्हणजे आता भात लावणीचे वगैरे दिवस आहेत त्यामुळे कोणी घरी भेटत नाही.
हा
माझा दिवस थोडा चुकला, मी गणपतीत परत येईल.
हो चालेल चालेल, या या.
हां ए थांब, कुठून आलाय शाळेत? नाही नाही आला कुठून पण तुम्ही?
मी करते
एक खारटिंबीवरचे होय. किती जण आहेत?
पाच.
पाच जण.
हा सगळी.
ही कितवीला आहे?
पहिलीला.
पहिलीला आहे तू? नाव काय तुझं?
बारकी.
काय?
बारकी.
बारकी.
बारको पपडे.
<laughs> येईल परत, आज काय घेऊन नाही आलो वस्तू काहीच. तुम्ही किती किती आहे तिकडची पोरं शाळेत?
तीन आणि खाटी दोन. आम्ही दोघे बहिणी, ही तिघं भावंड आहे.
पाच जण आहे टोटल ना?
हा.
म्हणजे आला कुठं नाही आता पूर्ण शिवच्या आंब्यावर नाही का?
नाही वहिनी, सोन्याच्या वहिनी.
हां पण तुम्हाला असं मध्ये ओढा नाही ना आता, पुलावर नाही आला असाल ना तुम्ही?
हा इथं मध्ये वाडा आहे ना, पण तिथं पूल आहे.
हां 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 पूल आहे त्याच्यावर ना. बरं बरं चालेल, येऊ का? शाळेची मुलं आहेत, गावात आलेत शाळेत.
आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या नव्या पायवाटेवर.